नमस्कार मित्रांनो, नारायण राणे यांचं जे नितेश नावाचं जे रत्न आहे त्या रत्नाचा गुणगौरव किंवा त्याची ख्याती आपण वर्णन करावी एवढी त्या रत्नाची सामाजिक अथवा बौद्धिक उंची नाही. परंतु एका मंत्रिपदासारख्या जबाबदार अशा पदावर असताना सुद्धा सामाजिक भान, राजकीय बांधिलकी कशाचीही तमा नसलेलं बेताल बडबड करणारं आणि असभ्य भाषेमध्ये या त्या मंत्रिपदाला पायदळी तुडवणारं हे व्यक्तिमत्व म्हणून त्याच्यावर बोलणं हे आपल्याला भाग पडतंय. एकेकाळी संघाला चड्डीवाल्यांची सत्ता म्हणून हे टीका करणारं व्यक्तिमत्व, फडणवीसांची जात काढून जाती जातीपातीचं विष समाजात पेरणारं हेच व्यक्तिमत्व आणि संघ भाजपावाल्यांना महाराष्ट्रात राहायचं असेल तर त्यांना कुणावरही ही घोषणा द्या, ती घोषणा देऊ नका असं म्हणता येणार नाही. अशा पद्धतीने संघ भाजपाचे वाभाडे काढणारं हे व्यक्तिमत्व आता मात्र धर्माधर्मामध्ये विष कालवण्याचं काम करतंय. आणि ते जर खरोखर कोणत्या पदावर जर नसतं तर आपल्याला त्याबद्दल व्यक्त होण्याची गरजच नव्हती. एकीकडे स्वतःला हिंदू म्हणून घेत आहे, स्वतःला स्वतः मोठ्यानं जय श्रीराम नावाची घोषणा देत आहे, सातत्यानं देत राहत आहे, तर दुसरीकडे गणेश उत्सव जो आता येऊन ठेपलाय, तोंडावर आलाय, मूर्तिकार, गणेश मूर्तिकारांचा जो उद्योग आहे तो संकटात सापडलाय. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती विकता येणार नाहीत अशी अडचणी समोर येऊन उभ्या ठाकलेल्या आहेत. म्हणजे हिंदूंचा हा गणेश उत्सव होईल की नाही याची खात्री देता येत नाही, एवढं संकट आलेलं असताना हे रत्न नितेश राणे खाटीक खाणे कसे उभारायचे, हिंदूंचे खाटीक खाणे उभा करण्यासाठीचा प्रयत्न करताय आणि स्वतःला जय श्रीराम म्हणून हिंदू सांगताय. कोणतं हिंदुत्व आहे हे काही कळायला मार्ग नाही. आणि हिंदू कोण आणि कसा हेच बोलता येणार नाही, आपल्याला सांगता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुसलमान नव्हता असं म्हणून छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं विकृतीकरण करणार, छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचं विकृतीकरण जर एखादा मंत्रिपदावरचा व्यक्ती करतोय तर तो नेमकी कोणाची भाषा बोलतोय? तो राहुल सोलापूरकर, कोश्यारी, तो कोरटकर यांची तर भाषा बोलतोय का? का फडणवीसांना जे बोलता येत नाही ते हे राणे बोलतायत? छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात एकही मुस्लिम सैनिक नव्हता. छत्रपती शिवाजी महाराजांची लढाई ही धर्माविरुद्ध लढाई होती. छत्रपती शिवाजी महाराज हे मुसलमानाविरुद्ध लढले, असा मूर्खपणाची जी वक्तव्य त्यांनी केली आहेत ना, त्याचा समाचार उदयनराजेंनी घेतला. छत्रपतीच्या वंशजापेक्षा यांना फार मोठं कळत नसेल कदाचित, असं समजायला हरकत नाही. उदयनराजे म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांनी जर धर्माधर्मात भेद केला असता, त्यांच्याकडे हिंदू मुस्लिम हा भेद नव्हता, जर त्यांनी भेद केला असता तर आपण आणखीही मोगलाच्या पारतंत्र्यामध्ये राहिलो असतो. हे त्याच्या कानावर पडतं की नाही काय माहीत नाही, पण त्यांनी जरूर ऐकावं. एवढंच कशाला की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं अशी बेताल वक्तव्य करू नका, हे चुकीचं आहे. आणि ते मिटकरी यांनी तर ती मुसलमान सरदारांची यादीच मीडियावर टाकून दिली आहे. आणि भाजपामध्ये सुधीर मुनगंटीवार यांनी फार अतिशय शेलक्या शब्दामध्ये या राणेंचा समाचार घेतलाय. आणि तो म्हणजे, अरे असं काही पुस्तक माझ्या आणखीन वाचनात आलंच नाही. काय असं पुस्तक माझ्या वाचनात आलं नाही, आणि ते जर आलं तरी मला वाटतं की हे चुकीचं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांच्या सैन्यामध्ये मुस्लिम सरदार होते. म्हणजे स्वतःच्या पक्षामधली मंडळी, महायुतीमधली मंडळी, आणि ती त्यांची म्हणजे सर्वकडून राजे छत्रपती चे जे राजेंचे वारस आहेत ते सगळेजण या नारायण राणेच्या चिरंजीवाला सांगतायत की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे काही हिंदुत्व होतं त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिम जे धर्म होता तो सर्व समावेशक होता. आणि हे कोणत्या आधारावर बोलताय नेमकं? यांना मुंबई महानगरपालिकेच्या तोंडावर मुंबई पेटवायची आहे का? आणि गणेश उत्सव एकीकडे आलाय, उद्धव ठाकरेंचे चिरंजीव आदित्य ठाकरे ते वरुण सरदेसाई ते पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांची भेट घेत आहेत. भेट घेऊन गणेश उत्सव कसा साजरा करता येईल, कशा अडचणी दूर करता येतील, गणेश मूर्तीच्या उद्योगावर आलेलं संकट कसं दूर करता येईल, या पद्धतीचा विचार विमर्श करत असताना हे राणेंचं जे पुत्र ते काय करतंय तर झटका मल्हार झटका मटन शॉप, आणि हा सगळ्या हिंदूंनी हे झटका मटन आता कोणत्या ग्रंथामध्ये, धार्मिक ग्रंथामध्ये हिंदूंनी झटका मटन खावं हे काही आता आम्हाला कळत नाहीये. कदाचित हे फडणवीस अथवा त्यांच्यापेक्षा जे वरिष्ठ असतील संघ विचारक ते आपल्याला सांगतील की झटका मटन कोणत्या ग्रंथामध्ये आहे आणि झटका मटन खावं मल्हार सर्टिफिकेशन ते करणार आहेत सगळ्या दुकानाला. म्हणजे राज्यामध्ये हिंदूंचे खाटीक खाणे उभा करण्याचा प्रयत्न एकीकडे, दुसरीकडे ह्यांचा चालू आहे आणि एकीकडे गणेश उत्सव संकटात आहे. म्हणजे हिंदू म्हणून घेत आहेत स्वतःला आणि गणेश उत्सव कसा होणार होणार नाही याकडे ते जर त्यांचं लक्ष नसेल, होत नसेल त्याकडे, आणि त्यांना खाटीक खाणे महत्त्वाचे वाटत असतील आणि पुन्हा वरती ते जय श्रीराम नावाच्या घोषणा देत असतील तर हे कोणता हिंदू आहेत हो? म्हणजे यांना हिंदू कसं म्हणायचं? म्हणजे एकंदरीतरित्या जर म्हणजे यांना जो अफजल खानाचा जो तो कोण काय म्हणतो आपण त्याला दूत किंवा अफजल खानाचा तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या भेटीच्या वेळी ठरलेला तो कोण आला होता हो? तो भास्करराव कुलकर्णी, काहीतरी कुलकर्णीच होता ना. मग मुसलमानाकडे कुलकर्णी असू शकतो बघा, तर छत्रपती शिवाजी महाराजांकडे तो दौलत खान, सिद्धी इब्राहिम तर तोफखाना प्रमुख होते हो. मग एवढं मूर्खपणाचं, जातीपातीचं विष कालवणारं, तसंच देवेंद्र फडणवीसांची जात त्यांनी काँग्रेसमध्ये असताना काढलेलीच आहे आणि आता ते धर्माधर्मामध्ये विष कालवतात, पण ही भाषा नेमकी देवेंद्र फडणवीसांना जे बोलता येत नाही ते तर नेमकं हे राणे बोलत नाहीत ना. आपल्याला काय वाटतं कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.